रेनगर गृह प्रकल्पाच्या चावी वितरण सोहळ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बोलताना भावुक झाले होते त्यानंतर आमदार सचिन कल्याण शेट्टी ये देखील भावुक होत भाषण केल्याचा व्हिडिओ व्हायरल होत आहे ज्याच्या वेळी माईक फोन असं वाटत खूप सारे विचार पण डोक्यात असतात पण पाठीशी साहेब असले की मला सुचत नाही तरी पण थोडासा धीर बोलायचा प्रयत्न करतोय साहेब मगाशी बोलताना मी आवर्जून कारसेवक म्हणून आपला उल्लेख केला एक कारसेवकाचा मुलगा म्हणून साहेब मला सदैव त्याचा अभिमान आहे तुम्ही कारसेवक आहेत तुमच्या सारखे हजारो तुमच्या सेवक गेले म्हणून आज बावीस जानेवारीला रामलाल्ला प्रतिष्ठापना मी एकदा फक्त उपस्थित माझ्या अक्कलकोट मतदारसंघातील सगळ्या उपस्थित सगळ्या माता भगिनी युवकांना वडीलदाऱ्यांना माझ्या पासष्ट वर्षामध्ये अक्कलकोटचा जो विकासाचा अनुशेष शिल्लक होता माननीय देवेंजींनी जे भरभरून दिलं साहेब माझ्या बहिणीच्या डोळ्यात अश्रू याय माझे वडील नाही आहेत माझे वडील काय ग्राहकसेवक होते मी सगळ्या उपस्थित सगळ्यांना एकदा विनंती करतो या पासष्ट वर्षांचा अनुशेष ज्यांनी आपला बघून काढला सचिन कल्याण शेट्टीला साहेब मला पक्का आठवत आहे दोन हजार चौदा ला मोहळच्या सभेसाठी मी गेलो होतो यशवंताच्या गेले होते मोहोळ दोन हजार चौदाला मोहोळ विधानसभेच्या प्रशासाठी साहेब तुम्ही आला होता मी एका गावचा सरपंच कुठलाही मला राजकारणाचा जास्त गंध नव्हता साहेब दोन हजार चौदाला एकोणीसशे निवडणूक लढवायची साहेब राजकारण तुमच्या सारखा समोर पाळणार नेता मी बघितला नाही तुम्ही ज्यावेळी सांगितलं तुम्ही सिरियसली बोलला होता पण साहेब मी सिरियसली नाही घेतलो राजकारणात आम्ही ऐकून आहे तिकीट खूप वाटायची असतात खूप लोकांना शब्द द्यायचे असतात आणि मला कशासाठी शब्द द्या एकशे साठ पासष्ट गावापैकी एका गावचा मी सरपंच आणि साहेब दोन हजार एकोणीस ला ज्यावेळी तुम्ही उमेदवारी दिलात फक्त माझी सरपंच माझ्याकडे पद होत मी आयुष्यात कधी नगरपालिका नाही लढवली पंचायत समिती नाही लढवली जिल्हा परिषद नाही लढवली दिग्गज नेते मंत्री झालेले आमदार तुमच्या दगवाशाला चौकटेला एक जागा घालत होते पण तुम्ही माझ्या माझ्यासारख्या काय जनताच्या पाठीशी उमेदवारी दिला साहेब सचिनला मस्त उमेदवारी नाही दिली सचिनला ना उमेदवारी दिली निवडून आणलं सचिनच्या पाठीशी गायलं सचिनचा क्रिएटिट आणि सचिनचा प्रोटेक्टर ह्या दोन्ही भूमिका तुम्ही निभावल्या साहेब मला अकुल रोडवासियाला विधानसभेतून सगळ्या जनतेला मला विनंती आहे ज्या आपल्याला एवढं भरभरून दिलं एकदा उठून त्यांच्यासाठी टाळी वाजवा सगळ्यांनी मोठं या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल अशाच नवनवीन अपडेट्ससाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका